तर गाईज, रेडी आहे आपला प्रॉन्स मसाला. तुम्ही बघू शकता किती मस्त तर्री आली आहे वरती. तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट टेक्स्चर आलेला आहे याला, घट्टपणा पण एकदम मस्त आलेला आहे आणि कोळंबी पण आपली मस्तपैकी शिजलेली आहे. तर गाईज, अशा काही पद्धतीने मी ह्याला म्हणजे थोडासा सजवलं आहे, गार्निश केलेलं आहे आपल्या प्रॉन्स मसाल्याला. Hello guys, welcome to the new vlog. तर आजचा एक व्लॉग मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे रेसिपीचा. तर आज मी बनवणार आहे फर्स्ट टाइम प्रॉन्स मसाला. येस, पहिल्यांदाच बनवते आहे माझ्या पद्धतीचा. तर आता कसा बनवायचा आहे, त्याची रेसिपी काय काय ते मी तुम्हाला ह्या पूर्ण व्लॉगमध्ये दाखवणार आहे. आणि जे आपले घरचे जे इंग्रेडियंट्स आहे अगदी तेच वापरायचे आहेत, काही बाहेरचं वगैरे एक्स्ट्रा पदार्थ मी काहीच वापरणार नाही आहे. तर जो ब्लॉग आहे तो शेवटपर्यंत बघा. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी तुम्हाला दाखवते की मी काय काय साहित्य घेतले ते बनवण्यासाठी. तुम्ही बघू शकता इथे जी कोळंबी आहे मी मॅरिनेट करून ठेवली होती. ह्याच्यामध्ये मी हळद, मीठ आणि अद्रक लसूणची पेस्ट लावलेली होती. चांगली मी मस्त 2 तास ह्याला मॅरिनेट करायला ठेवलं होतं. इथे मी टमॅटो आणि कांदा जो आहे तो उभा चिरून घेतला आहे. तर आता इथे कोळंबी आपण साईडला ठेवायचे थोडा वेळ आणि आपला जो कांदा आणि टमॅटो आहे तो आपल्याला तेलामध्ये मस्त ब्राउनिश होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. तर इथे कांदा आणि टमॅटो तेलामध्ये फ्राय करायला मी ठेवला आहे. तर आता ह्याच्यामध्ये ना मी थोडंसं वरून मीठ टाकते, कारण की काय होतं की मीठ टाकल्याने जर आपण फ्राय केलं ना तेलामध्ये तर टमॅटो लवकर मऊ होतो आणि तो पटकन शिजतो त्याच्यासाठी. तर अजून ते फ्राय झालेला नाही आहे म्हणून मी मीडियम फ्लेमवर ह्याला फ्राय करायला घेतलंय. गाईज, तुम्ही बघू शकता आपला टमॅटो आणि आपला जो कांदा आहे मस्तपैकी किती छान शिजला आहे व्यवस्थित. तर आता आपण याला काढून घेऊया आणि थंड व्हायला ठेवूया. आपला कांदा आणि टमाटा आहे जो मसाल्यासाठी आपण जे बनवलं मिश्रण ते जोपर्यंत थंड होत आहे तोपर्यंत आपली जी कोळंबी आहे ते आपण तेलामध्ये थोडीफार फ्राय करून घेऊयात. तेल तापलं इथे कोळंबी टाकून. फ्लेम बारीकच ठेवायचे बरं का, फास्ट नाही ठेवायचे. चांगली फ्राय करून घेऊयात आपण ह्याला.
तर तुम्ही बघू शकतात गाईज, आपली जी कोळंबी आहे ती व्यवस्थित इथे फ्राय झालेली आहे. तर आता मी फ्लेम बंद करते आणि ह्या कोळंबीला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. इथे मी आपली फ्राय केलेली कोळंबी जी आहे ती काढून घेतलेली आहे. तर ह्याच्यामध्ये मी अद्रक लसूणची पेस्ट, मीठ आणि हळद टाकली होती, त्याच्यामुळे ह्याला इथे पाणी सुटलेलं आहे. तर हे पाणी आपण फेकून नाही द्यायचं, तसंच कोळंबीमध्ये ठेवायचे, कारण की ह्याला मस्तपैकी त्या जे सूप सारखंच असतं, खूप छान टेस्ट आली आहे त्याला. तर आता आपण जे आहे आपला मसाला जो आहे तो बारीक करून घेऊयात. कांदा टमाटासोबत मी अजून काय त्याच्यामध्ये टाकते तुम्हाला मी दाखवते. आपला कांदा टमाटा इथे मी मिक्सरमध्ये वाटप काढून घेतलेला आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. तर आता ह्याच्यामध्ये मी टाकणार आहे भरपूर सारी कोथिंबीर. तर गाईज ह्याच्यामध्ये जर तुम्हाला ह्या वाटणामध्ये तुम्हाला जर लसूण टाकायचा असेल भाजून तर तुम्ही टाकू शकता, पण तो नुसताच नाही. जसं आपण कांदा टमाटा फ्राय करून घेतला तेलामध्ये तसंच लसूण सुद्धा त्याच्यासोबत फ्राय करून घ्यायचं आहे. पण मी ह्याच्यामध्ये लसूण नाही टाकणार आहे, मी फक्त कांदा टोमॅटो आणि कोथिंबीरच ॲड करते मसाला ग्राइंड करण्यासाठी. जेव्हा आपण बनवायला घेऊ ॲक्च्युअल म्हणजे तेव्हा मी अद्रक आणि लसूणची पेस्ट त्याच्यामध्ये ॲड करणार आहे. तर आता हा मसाला आपण बारीक करून घेऊया. तेल पण आपल्या इथे तापलंय. तर आता इथे पटकन मी रेसिपी बनवायला सुरुवात करते. सदरी टाकूया हळद, घरचा लाल मसाला, तुम्हाला जेवढं तिखट हवं त्यानुसार तुम्ही टाकू शकता. त्यानंतर मी ह्याच्यात ॲड करणार आहे थोडासा चिकन मसाला, अद्रक लसूण पेस्ट ॲड करायची थोडी. पेस्ट टाकल्यानंतर डायरेक्ट ह्याच्यामध्ये मसाला ॲड केला, कारण की तेल भरपूरच तापलं होतं त्याच्यामुळे. ते चांगला आपण मसाला ह्याच्यामध्ये फ्राय करून घेऊया तेलामध्ये आणि मसाल्यामध्ये, आपल्या लाल तिखटमध्ये. मसाला आपला चांगला फ्राय झालेला आहे गाईस. आता ह्याच्यामध्ये आपली जी फ्राय केलेली कोळंबी आहे ती आपण ॲड करूयात. कोळंबी ह्याच्यात मी ॲड केलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर ह्याच्यामध्ये आपण गरम पाणी टाकणार आहोत, जेवढं तुम्हाला पातळ हवे त्यानुसार. मी गरम पाणीच वापरले, तुम्ही सुद्धा जर बनवणार असाल तर गरम पाण्याचाच वापर करा असं मी सजेस्ट करेन.
तर काही ना मी कोकम भिजत ठेवले होते, ते बऱ्यापैकी नरम पण झाले, तर ते आपण आता आपल्या रस्स्यामध्ये ॲड करूयात. चांगलं मिक्स करून घ्यायचं मिश्रण. तुम्ही बघू शकता छान तर्री पण आली आहे. आता आपल्याला ह्याला व्यवस्थित 10 ते 15 मिनिटं शिजून घ्यायचं आहे. मी आता ह्याच्यावरती झाकण लावणार आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत मीठ. मिक्स करून घेऊयात चांगलं. रस्सा तुम्ही बघू शकता जास्त पातळही नाही झाला आणि घट्टही नाही झालाय. तर आता आपल्याला ह्याला एक उकळी काढून घ्यायची. मी गॅसवरती झाकण ठेवते. 10 ते जास्तीत जास्त 10 ते 15 मिनिटं, मोस्टली 10 मिनिटातच होईल, पण let's see आपण बघूया.
A few moments later.
तर गाईज रेडी आहे आपला प्रॉन्स मसाला. तुम्ही बघू शकता किती मस्त तर्री आली आहे वरती. तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट टेक्स्चर आलेला आहे याला, घट्टपणा पण एकदम मस्त आलेला आहे आणि कोळंबी पण आपली मस्तपैकी शिजलेली आहे. तर आता ह्याला आपण मस्तपैकी गार्निश करूया. मला कोथिंबीर फार आवडते, त्याच्यामुळे मी मसाल्यामध्ये कोथिंबीरचा वापर जास्त करते. तर आता ह्याला मी सर्व करून घेते. तर काही अशा काही पद्धतीने मी ह्याला म्हणजे थोडंसं सजवलं आहे, गार्निश केलेलं आहे आपल्या प्रॉन्स मसाल्याला. तुम्हाला मी जवळून पण दाखवते. टेक्स्चर तुम्ही बघू शकता खूपच छान आहे. आणि अशी होती आपली आजची रेसिपी प्रॉन्स मसाला. तुम्हाला जर आवडला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तुम्ही शेवटपर्यंत ब्लॉग बघितला त्यासाठी thank you so much. Bye आणि टेक केअर.